इथे आम्ही दोन एकर आता ज्वारी लावलेली आहे आणि जिथे जिथे ह्या दोन एकरमध्ये आमचे रेनपाईप सुरू आहे, तर त्याच्या समोरचा जो बांबू आहे आमचा, तो पूर्ण हिरवागार आहे. हे आता दिसते आहे तुम्हाला. इकडे आम्ही शेत ज्वारी लावली आहे, रेन पाईप्स आहे, हे रोज उडतात आणि हा त्याच्या समोरचा बांबू आहे. आणि हा इथे आमची ज्वारी संपते. इकडे आता रेनपाईप काहीच नाही आणि त्याच्या समोरचा बांबू बघा तुम्ही, हा सगळा वाळलेला आहे. तर हा एअर इरिगेशनचा इफेक्ट आहे की जिथे जिथे हवा गार होत गार झालेली आहे रेनपाईपच्या मदतीने म्हणा किंवा हे, तिथे तुम्हाला पूर्ण हा ग्रीन इफेक्ट दिसेल. तर हा ग्लोबल वॉर्मिंग आणि एअर इरिगेशन जे मनोहर खाके सरांचा जो कन्सेप्ट आहे तो इथे आपल्याला बघायला मिळेल.